नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re mazha mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता राकेश मार्केटमधनं काही सामान घेऊन येतो तेव्हा आत्या त्याचे आभार मानते आणि त्याला पैसे देऊ लागते, तेव्हा तो नकार देतो. तो म्हणतो, मी पैशासाठी थोडी केलं आहे, एका गरीब बिचाऱ्या म्हातारीला मदत होईल म्हणून मी हे सामान आणलं आणि तुम्हाला जर मला काही द्यायचंच असेल तर ईश्वरीच्या हातच्या पुरणपोळ्या द्या. तर तेव्हा आता लगेचच आत्या म्हणते, पण त्या देण्यासाठी ती घरात असायला हवी ना. तर राकेश विचारतो, म्हणजे कुठे गेले आहे त्या, ऑफिसला गेले आहे का? तर मात्र नम्रता सांगू लागते, नाही, तिकडे गेले आहे, त्या सरांच्या घरी पुरणपोळ्या करायला बोलवलं आहे. आणि हे ऐकून आता राकेशला पुन्हा एकदा आश्चर्याचा धक्का बसतो आणि आत्याला मात्र राग येत असतो ईश्वरीचा. पुढे राकेश मनाशी विचार करतो, हा नक्की त्या म्हातारीचा आणि माझ्या बायकोचाच प्लॅन असेल. ईश्वरीला त्यांच्या मनात न उतरवण्यासाठी काहीतरी करायलाच हवं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी आणि अर्णवमध्ये पुरणपोळीचं चॅलेंज लागलेलं असतं, तेव्हा मात्र आता लगेचच अर्णव म्हणू लागतो की किती सोपी आहे पुरणपोळी करणं, पिठामध्ये पुरण घालायचं झालं त्याला काय लागतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो ना, प्रत्येक गोष्टीवर रागवणं आणि पुरणपोळी करणं हे काय एकच नसतं. तेव्हा लगेचच अंजली म्हणते, तुला माहीत नाही, माझा भाऊ पाच मिनिटात दहा पुरणपोळ्या करतो. हे ऐकून मात्र आता अर्णव आश्चर्याने काय म्हणून जोरात ओरडतो आणि इकडे मात्र आता लगेचच मामा म्हणतात, अरे वा, चांगलीच डाळ शिजली आहे, मग बघूया आता कोणाची पुरणपोळी गोड होते. आणि त्यामुळे आता दोघेही जण पुरणपोळी करायला घेतात. अर्णवला मात्र जमत नसते, त्यामुळे तो त्याचे प्रयत्न करत असतो. इकडे ईश्वरीही मात्र तिच्या प्रयत्नांनी पुरणपोळी बनवण्याचं बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.